श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथमाध्यायी मंगलाचरण, मुख्य देवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तींचे दर्शन भक्तांप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती, चारी युगांचे भावकथिती, श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरजा संगमा, श्री गुरुनेती आपुले धामा, अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनुसुये प्रती छळावया त्रयमूर्ती येती, परितियेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वय अवतार पीठापुरी, श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी, विघ्नेश्वरे विघ्न करुनी स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत, चांडाळी उद्धरिली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव देत होती तयांप्रती श्री गुरु कथा सांगती, शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करविती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरुराज्य देती, दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण, तस्करा वधिती श्री गुरु येऊन, ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी, अंबा नामे त्याची नारी, नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी मातेप्रती ज्ञानकथुनी पुत्र देती, काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्यांते करंजपुरी भेटोनी येती गोदातिरी, कुक्षी व्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाते करुणी शासन, सायंदेवास वरदान देती श्री गुरु कृपा करून 14व्या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती, यात्रे दवडुनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा श्री गुरु भक्ती कथुनी दिदली ज्ञानशक्ती, श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जीवाचे दोन्ही करी अर्पण, त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटून दारिद्र्याचा कुंभ दिदला हेमाचा, वर्णिला प्रताप श्री गुरूंचा अष्टादशाध्यायात.
औदुंबराचे करुनी वर्णन योगिनींस देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोणविंशी श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दौडून पुत्र दिदले तिजला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविंशी प्रेत आणिले औदुंबरापाशी श्री गुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दारिद्र्या घरी घेती त्यांची वंध्या महिषी होती तीस करुणी दुग्धवती 22व्यात वर दिदला. 23व्यात श्री गुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्रलागे श्री गुरुपादपद्मा 24व्यात वर देती. म्लेंछा पुढे वेदमंती विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊनी सांगाती गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्मत नायकती. 27शी आणुनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. अष्टाविंशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊनी पतितावस्था गृहाप्रती दौडिला. 29 भस्मप्रभाव त्रिविक्रमा कथिती गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयांतची. त्रिंशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथुनी शांत उपहाती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते श्री येते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरुस झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जण वैश्य वेश्येचे कथन करीती राया ते पराशर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. 35 प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना कंटाळुनी धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्री गुरु तया ते.
अष्टत्रिंशी भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणिले अन्न, जेविले बहुब्राह्मण आणिक गावचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंध्या होती, तिस दिदली पुत्र संतती 39वे अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्ठा, अर्चवुनी दौडिले त्याच्या कुष्ठा, शबरकथा शिष्यवरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ते घेती श्री गुरुसेवा, ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायंदेव येऊन करीती श्री गुरुस्तव, त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत, तेची कथा सायंदेवा प्रत सांगोनी व्रत करविती. 44 तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावोनी क्षणेसी, शिवरात्र पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाली कथेली. 45 कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापुराहून, त्याला करवुनी संगमी स्नान कुष्ठ नासोनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिप्परगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस, आपुला शिष्य करीती त्यास 46वे अध्यायी. 47 दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती 7 जन, तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठीही राहिले. 48 शूद्रशेती त्याचा जोंधळा कापून टाकीती, शतगुणे पिकवुनी पुढती आनंदविले तयाते. 49 श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती, स्नान करोनी दौडिती कुष्ठ देवार्जिती रत्नाबाईचे. म्लेंछाचा स्फोटक दौडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती, पुढे श्री पर्वती भेटो म्हणती 50वे अध्यायी. 51 52त गुरुमूर्ती देखोनिया क्षिती पाप प्रवृत्ती, उपद्रवितील नाना याती म्हणोनी गुप्तरूपे राहावे. ऐसा करोनी निर्धार शिष्यांसी सांगती गुरुवर, आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकोनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न, शोक करीती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहुनी श्री गुरुमूर्ती वरदहस्ते तया कुरवाळीती, मदभजनी धरा आसक्ती मठधामी राहोनिया. ऐसे बांधोनी शिष्यांसी श्री गुरु गेले कर्दळी वनासी, नाविक मुखे सांगूनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र, त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथियेले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका, श्री गुरु गेले वाटती लोका, परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगे अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले, भक्तजनाला जैसे पाहिले तैसे भेटती अद्यापि. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु.